भारतीय संविधानाचा. हम सब एक है, हम सब एक है.
अरे भागा सर का फोटो काढ. या इथं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हटा बाजूला, हटा बाजूला, बाजूला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. या आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. जय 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 भीम, जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम सब एक है, हम सब एक है. सोमनाथ भाऊ अमर रहे, सोमनाथ भाऊ अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय.
ए, थांबा थांबा, आपण थांबा, बायांना जाऊ द्या मध्ये. थांबा झालं, तुम्ही थांबा, थांबा इथं थांबा. हा, घोषणा द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ भाऊ. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
हॅलो हॅलो, मकरंद. सर्व महिलांना विनंती आहे की त्यांनी समोर येऊन बसण्याची कृपा करावी. आता पाठीमागे बसा, सर्व महिलांनी तिथे ना तिथे बसा. माझ्या सर्व परभणीतल्या तरुण मित्रमंडळांना व महिला मंडळांना विनंती आहे की सर्व परभणीचे झुंजार दलित चळवळीचे नेते आलेले आहेत, कृपया त्यांचं शांतपणे मनोगत ऐकून घ्यावे ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
जय भीम, जय भीम.
महिला, महिला समोर येऊ द्या, महिला समोर येऊ द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी. मित्रांनो, आपल्याला या तीनच घोषणा द्यायच्या आहेत, याच्या व्यतिरिक्त कुठलीही घोषणा द्यायची नाही. आपल्या रमाईच्या लेकींना, माय बहिणींना पुढे पाठवा आणि आपले सर्व 72 भीमसैनिक यांना माझी नम्र विनंती आहे, आपण त्यांच्या मागे उभा टाका, महिलांना पुढे येऊ द्या आणि स्टेजवर येण्याची सगळेजण गडबड करू नका. जिल्ह्याचे नेते एकत्र समोर बसलेले आहेत. समोरच्या सर्व भीमसैनिकांना विनंती, आपण मागे राहा, महिलांना पुढे बसू द्या.
भाई जगताप हे पुण्याहून आले, त्यांना विनंती, त्यांनी स्टेजवर यावं.
कृपया सर्व तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे की खाली बसून घ्या, कार्यक्रम बराच वेळ चालणार आहे. हे इकडले समोरचे महिला मंडळाकडले हे रोडचे सर्व रोडला थांबू नका.
सर्व भीमसैनिकांना विनंती आहे मित्रांनो, आपलं आंदोलन गौतम बुद्धाच्या शांतीच्या मार्गाने आहे. सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण आपलं शांततेच्या माध्यमातून ताकद दाखवून देऊ आपली. सगळेजण जोरदार घोषणा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी. या तीनच घोषणाशिवाय चौथी कुठली घोषणा द्यायची नाही मित्रांनो. आणि आपल्या माता भगिनींना पुढे राहू द्या आणि सर्व भीमसैनिक त्यांच्या मागे उभा टाका. रस्त्यावरचे दुबळे सर, दुबळे सर प्लीज तुम्ही इकडे या. प्राथमिक स्वरूपात 2-4 युवा भीमसैनिक तिथं उभा टाकू द्या. बाकीच्यांना काय करा, इकडे सगळ्यांना या परिसरामध्ये मैदानामध्ये आणून बसवण्याची कृपा करावी. मित्रांनो, तुम्ही उभा टाकू नका. आपला 2-3 घंटे नाही, 4 वाजेपर्यंत आपल्याला इथं थांबायचंय, 4 वाजेपर्यंत. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही बसून घ्या जिथं जागा आहे तिथं, उभा टाकू नका. तुम्ही सगळेजण बसून घ्या, कोणी तिथं उभा टाकू नका. बसा बसा सगळेजण बसा. आपल्याला 4 वाजेपर्यंत कोणालाच काही काय इथून हलायचं नाही. 4 वाजेपर्यंत आपलं आंदोलन राहणार आहे. टेंट मध्ये सगळेजण बसून घ्या.
जनरेटरच्या मागे टिप्परकर जे आहेत कार्यकर्ते भाऊ, सगळेजण प्लीज. आपण इथं उपस्थित आहेत, आपल्या उपस्थिती फोटोतून कळत असते. सगळ्या जणांना विनंती आहे, आपण विचार मंचाच्या.